हॅलो स्टुडंट, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये फायनल डिग्री सर्टिफिकेटला कसे अप्लाय करतात ते पाहणार आहोत. इथे बघू शकता की apply online for regular convocation degree certificate. तर हे पुणे युनिव्हर्सिटीचं जे फायनल एक्झाम झाल्यानंतर तुम्हाला डिग्री सर्टिफिकेटला ऑनलाईन अप्लाय करायचं असतं, तर त्याची प्रोसेस कसे आहे ते पाहणार आहोत. ह्या आधी देखील मी याचा व्हिडिओ टाकला होता, पण त्याच्यावर कमेंट बघितल्यानंतर मला समजलं की भरपूर काही क्वेश्चन आहेत जे आपण ह्या व्हिडिओमध्ये आज कवर करणार आहोत. तर इथे सर्वप्रथम तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की रेग्युलर convocation degree certificate हे फक्त ज्यांची ऑक्टोंबर नोव्हेंबर 2023 किंवा एप्रिलमध्ये त्यांची एक्झाम झालेली आहे 2024, त्यांनीच याला अप्लाय करायचं आहे. आणि त्याच्या आधी ज्यांच्या एक्झाम झालेल्या असतील, जसं की ऑक्टोंबरच्या आधी 2023च्या आधी जर एक्झाम झालेली असेल तुमची, तर तुमच्यासाठी सप्लिमेंटरी convocation degree certificate ह्या ऑप्शन थ्रू जायचं आहे. याच्यावर क्लिक करून तुम्हाला ह्या प्रोसेस थ्रू जायचं आहे. आता याला अप्लाय करण्याच्या आधी तुम्हाला तुमचं जर स्टुडंट प्रोफाईल नसेल तर तुम्हाला तुमचं स्टुडंट प्रोफाईल जनरेट करायचं आहे. ओके, त्यासाठी तर तुम्हाला तुमचे स्टुडंट प्रोफाईल जर नसेल तर तुम्हाला इथे ऑप्शन भेटतो की तुम्हाला क्रिएट अकाउंट करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमची इन्फॉर्मेशन फिलअप करायची आहे. जर तुमचं अकाउंट नसेल आणि ऑलरेडी अकाउंट असेल तर तुम्हाला डायरेक्ट लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला राईट साईडला सर्टिफिकेटसाठी एक ऑप्शन दिसतो, जसे की इथे बघू शकता अप्लाय फॉर सर्टिफिकेट ह्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला apply for 125 regular convocation certificate याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याआधी तुम्ही इथे बघू शकता, इथे तुम्हाला विदाऊट लेट फी आणि विथ लेट फी दिलेलं आहे. जर इथे 7 ऑगस्ट ते 31 ऑगस्ट 2024पर्यंत जर तुम्ही फॉर्म फिलअप केला तर इथे ज्यांचे प्रोफेशनल कोर्सेस इंजिनिअरिंग असेल किंवा BCA असेल ज्यांचे MBA असेल तर प्रोफेशनल कोर्सेससाठी 385 रुपये लागतात. आणि नॉन प्रोफेशनल जसं की BA असेल, BCom असेल, BSc असेल तर त्यांना 290 आहे. आणि विथ लेट फी देखील दिलेला आहे. 1 सप्टेंबर ते 18 सप्टेंबरपर्यंत तुम्ही अप्लाय करू शकता. त्यासाठी तुम्हाला थोडी जास्त फी इथे द्यावी लागेल. आणि इथे ज्यांची एक्झाम ऑक्टोंबर 2023च्या आधी झालेली असेल त्यांनी खाली ऑप्शन दिलेला आहे apply for supplementary convocation certificate या ऑप्शन थ्रू जायचं आहे, हे लक्षात ठेवा. भरपूर जण कमेंट करतात की असा इश्यू आहे, मी 2022मध्ये एक्झाम दिलेली, तर हा ऑप्शन त्यांच्यासाठी नाही आहे. ओके, तर हे लक्षात ठेवायचं आहे आणि तुम्ही ह्या ऑप्शन थ्रू पुढे प्रोसेस करायचे. प्रोसेस सेम असणार आहे, फक्त ऑप्शन चेंज असणार आहे. तर याच्यावर क्लिक केल्यानंतर इथे एक इन्स्ट्रक्शन पेज ओपन होतं. तुम्ही ते इन्स्ट्रक्शन वाचू शकता, इंग्लिशमध्ये सुद्धा आहेत, मराठीतसुद्धा आहेत. तर इथे दिलेलं आहे बघा, ऑक्टोबर नोव्हेंबर 2023 आणि एप्रिल मार्च 2024मध्ये ज्यांचे एक्झाम झालेले त्यांनीच ह्या थ्रू जायचं आहे. ज्यांचे समजा स्टुडंट प्रोफाईल नसेल त्यांनी स्टुडंट प्रोफाईल जनरेट करायचं आहे. त्यानंतर अजून एक क्वेश्चन असतो की आमचे मार्कशीट नाही आहे फायनलचं, तर जे तुम्हाला ऑनलाईन निकाल जो भेटलेला आहे त्याची प्रतसुद्धा तुम्ही जोडू शकता. त्याची एक स्कॅन कॉपी किंवा PDF तयार करायची आहे, तीसुद्धा इथे चालेल. किंवा तुमचं फायनल जी मार्कशीट असेल ते सुद्धा तुम्ही अपलोड करू शकता. तर ते देखील इथं तयार ठेवायचं आहे. त्यानंतर इथे बघू शकता तुमचा PRAN number असेल किंवा तुमचा सीट नंबर असेल, तुमच्या आईचं नाव, ओके. तर ह्या गोष्टी व्यवस्थित बघायच्या आहेत आणि व्यवस्थित टाकायचं आहे. तुमचा उत्तीर्ण महिना हा मार्कशीटवर असतो, तर हे देखील तुम्हाला बघायचं आहे. त्यानंतर तुम्हाला मराठीमध्ये तुमचं नाव आणि आईचं नाव टाकायचं, ते व्यवस्थित टाकायचं आहे, कारण ते तुमच्या सर्टिफिकेटवर येणार आहे. ओके. त्यानंतर तुम्ही जी फी पेड केलेली ती परत भेटणार नाही. ओके. तर हे सर्व इन्स्ट्रक्शन तुम्ही एकदा वाचून बघा, त्यानंतरच प्रोसेस करा. खाली ते एक बॉक्स आहे, याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला ॲप्लायवर क्लिक करायचं आहे. तर ॲप्लायवर क्लिक केल्यानंतर इथे तुमचा PRAN number direct येतो. जर येत नसेल तर तुम्ही इथे फिल करू शकता. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचे पासिंग इयर सिलेक्ट करायचं आहे. आता इथे दोन ऑप्शन दिसतात. ओके, कारण ऑलरेडी यांनी दिलं होतं ऑक्टोबर 2023 आणि 24, त्यामुळे इथे दोनच ऑप्शन दिसतील तुम्हाला. ओके, याच्यातलं तुम्हाला इयर सिलेक्ट करायचं आहे ज्या वर्षी तुम्ही पासआउट झालेला आहेत एक्झामनंतर. ओके, इथे इयर सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला चेक PRAN व्हॅलिडेशनवर क्लिक करायचं आहे. ओके, पुढे नेक्स्ट पेज ओपन होईल. इथे आल्यानंतर इथे बघू शकता तुमचा सीट नंबर किंवा PRAN number असेल, इथं स्टुडंट नेम असेल, हे डायरेक्ट येतं आणि इथं तुम्ही एडिट करू शकत नाही. ओके, तर त्यानंतर इथं पासिंग मंथ आणि पासिंग इयर, काही जणांचा हा इश्यू असतो की पासिंग इयर माझं 2023 असून 24 येत आहे इथे. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला हा ऑप्शन दिलेला आहे एडिटचा, ह्यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर इथे जसा कलर वेगळा दिसतो, म्हणजे त्यानंतर क्लिक केल्यानंतर तुम्हाला ते एडिट करता येईल. ते मी तुम्हाला आता दाखवणार आहे. आता इथे बघू शकता एडिटवर क्लिक केल्यानंतर मी हे सर्व डेटा डिलीट केलेला आहे. तुम्ही पुन्हा इथे तुमचा डेटा फिलअप करू शकता, PRAN number. आता ह्याची काही गरज नाही आहे, तुमचा जर बरोबर असेल तर इथं काही चेंजेस करायचे नाही, फक्त एकदा क्रॉस चेक करून बघायचं आहे तुम्हाला. जसे की तुमचा PRAN number असेल, सीट नंबर असेल आणि तुमचं नाव असेल. आता नावाचं देखील तुमच्या जे मार्कशीटवर असेल, जसं की तुमचं सरनेम सुरुवातीला असेल तर सरनेम असेल तर तुम्हाला मराठीमध्ये सुद्धा सेम टाकायचं आहे तुमचं सरनेम, नंतर तुमचं जसे नाव असेल किंवा तुमचं सुरुवातीला नाव जर असेल तर तुम्ही सुरुवातीला तुमचं नाव टाकायचं. अशा प्रकारे तुम्हाला इथे मराठीतसुद्धा व्यवस्थित भरायचं आहे. त्यानंतर तुमचं जेंडर असेल, मदर्स नेम असेल, मदर्स नेम चुकलेलं असेल तरी एडिट केल्यानंतर तुम्हाला इथे चेंजेस करता येतात. ओके, त्यानंतर बाकीची इन्फॉर्मेशन जशी कंट्री असेल, स्टेट असेल, तालुका, तुमचा ॲड्रेस व्यवस्थित टाकणं खूप गरजेचं आहे, कारण तुमच्या ॲड्रेसवर बायपोस्ट हे सर्टिफिकेट येणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमचा ॲड्रेस जो असेल तो व्यवस्थित टाकायचा आहे, पिनकोड तुमचा व्यवस्थित टाकायचा आहे. ही इन्फॉर्मेशन भरल्यानंतर तुमचा मोबाईल नंबर असेल आणि मेल ID असेल तर मेल IDवर तुम्हाला एक मेल येईल. ओके, जसे हा फॉर्म सबमिट केला आणि पेमेंट केल्यानंतर, त्यामुळे मेल ID आणि तुम्ही मोबाईल नंबर टाका. त्यानंतर इथे एक ऑप्शन बघू शकता, कॉलेजचा PUN code आहे, तर इथे येत नाही, तुम्हाला इथे काय करावे लागेल, इथे एक ऑप्शन दिलेलं आहे कॉलेज नेम आणि त्याच्या खाली क्लिक टू चेंज कॉलेज असं एक ऑप्शन आहे. तर तुम्हाला याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर इथे एक पेज ओपन होतं. आता इथे तुमच्या कॉलेजचं नाव टाकायचं आहे. ओके, इथे सर्चमध्ये तुम्ही नाव टाकल्यानंतर तुमच्या कॉलेजचं इथे PUN code दिसेल आणि कॉलेज नाव दिसेल. जर तुम्हाला त्याच्यात डाऊट असेल, 2-3 कॉलेजची नावं आली सेम, ओके, तर तुम्हाला तुमच्या मार्कशीटवर जायचं आहे. मार्कशीटवर गेल्यानंतर कॉलेजच्या नावाच्या समोर लेफ्ट साईडला तुमच्या कॉलेजचा PUN code देखील असतो, तर तुम्ही तो मार्कशीटवर क्रॉस चेक करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या कॉलेजचं सिलेक्ट करायचं आहे. ओके, सिलेक्ट केल्यानंतर इथे PUN code येऊन जाईल. ओके, त्यानंतर तुम्हाला इथे दिलेलं आहे is college autonomous. Okay, तर तुमचं कॉलेज जर असेल ॲटोनॉमस तर येस करा, नाही तर नोवर क्लिक करा. नेक्स्ट आहे फॅकल्टी नेम. आता फॅकल्टी नेममध्ये इथे तुमचे जे असेल, मेडिकल असेल, इंजिनिअरिंग असेल, लॉ असेल, तर तुमचं असेल जे तुम्ही इथे सिलेक्ट करायचं आहे. नेक्स्ट तुमचं कोर्स नेम असतील तर इथं मल्टिपल ऑप्शन तुम्हाला दिसतील. तुमचा जो कोर्स असेल चेक करायचा आहे, जसं की बी इथे समजा बी इलेक्ट्रिकल असेल तर बी इलेक्ट्रिकल. ओके, त्यानंतर इथे पासिंग मंथ डायरेक्ट येतो. जर तुम्हाला चेंज करायचं असेल तर तुम्ही चेंज करू शकता तुमच्या मार्कशीटवर चेक करून. ओके, आणि जर डायरेक्ट बरोबर आला असेल तर काही गरज नाही. पासिंग इयर जर चुकीचं असेल, इथे दाखवत असेल, जसं की तुम्ही 2023ला पासआउट असेल आणि 24 दाखवत असेल तर तुम्ही 2023 सिलेक्ट करू शकता. ओके, त्यानंतर रिझल्ट डायरेक्ट येतो. तुम्ही इथे तुम्हाला रिझल्टमध्ये सुद्धा ऑप्शन्स दिसतात. ओके, जर एक कमेंट आली होती मला की first class with distinction and honours असा ऑप्शन येत नाही आहे, तर तुम्ही एडिटवर क्लिक करून हा ऑप्शन सिलेक्ट करू शकता. तर त्या व्हिडिओमध्ये मी जास्त डिटेल टाकल्या नव्हतं, त्यामुळे तो एक इश्यू होता, तो मी आता याच्यामध्ये सर्व सॉल्व करत आहे. ओके, तर याच्या प्रकारे तुमची जी ग्रेड असेल तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. ज्यावेळी तुम्ही एडिटवर क्लिक करणार त्यावेळीच तुम्ही याच्यातलं सिलेक्ट करू शकता. ओके, तर मी इथे दाखवतो तुम्हाला, बघू शकता. ओके, त्यानंतर तुम्हाला अजून एक इथे क्वेश्चन आहेत, कमेंट आहेत की अंडर क्लास इम्प्रूव्हमेंट स्कीम म्हणजे काय. तर अंडर क्लास इम्प्रूव्हमेंट स्कीम म्हणजे काय, जसे की समजा आउट ऑफ 70 मला 50 पडलेले आहेत आणि मला वाटतं की त्या सब्जेक्टमध्ये मला 65 पडतील मी जर अजून स्टडी केला आणि पुन्हा एक्झाम दिली तर मी ते class improvement scheme through form भरून मी त्या सब्जेक्टची पुन्हा एक्झाम देतो आणि मला नंतर 65 पडतात. म्हणजे मी डबल एक्झाम दिली, मी त्याला फेल नाही आहे त्या सब्जेक्टला. ओके, बॅकलॉग नाही आहे माझा सब्जेक्ट, मी फेल नाही आहे त्याला, फक्त काय मला मार्क जास्त आणि माझा स्कोअर जास्त होईल म्हणून मी पुन्हा एकदा एक्झाम दिली असेल तर तुम्हाला ह्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. ओके, त्याला म्हणतात क्लास इम्प्रूव्हमेंट स्कीम. ओके, जर तुम्ही तसं काही केले नसेल, ओके, तुमचे बॅकलॉग असेल की तुम्ही नंतर सोडवलं असेल तर याचं काही गरज नाही, याच्यावर क्लिक नाही करायचं आहे. तुम्ही डायरेक्ट सबमिटवर क्लिक करायचं आहे. सबमिटवर क्लिक केल्यानंतर सबमिट केल्यानंतर तुम्हाला इथे तुमची मार्कशीट अपलोड करायचं आहे. जर तुमच्याकडे मार्कशीट नसेल तर ऑनलाईन जो रिझल्ट असेल तुमचा, त्याची PDF तुम्ही इथे अपलोड करू शकता. इथे अपलोड डॉक्युमेंट्स याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यानंतर तुम्हाला इथे वन डॉक्युमेंट सक्सेसफुली अपलोड असे मेसेज दिसेल. इथे तुम्हाला याला क्लोज करायचं आहे. पुन्हा एकदा तुमचा फॉर्म एकदा चेक करून बघायचा आहे. जर काही क्वेरी असेल तर इथे तुम्ही एडिट ॲप्लिकेशनवर क्लिक करू शकता, इथून एडिट करू शकता किंवा जर काही क्वेरी नसेल, फॉर्म व्यवस्थित असेल तर तुम्ही इकडे राईट साईडला ऑप्शन आहे प्रोसेस टू पे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला पेमेंटसाठी भरपूर ऑप्शन दिसतील. इथे तुमचे ॲप्लिकेशन नंबर वगैरे इथे दिसेल, ओके, अमाऊंट दिसेल. त्यानंतर तुम्हाला इथे गेटवे सिलेक्ट करायचं आहे, जसे बँक ऑफ इंडियाचं गेटवे सिलेक्ट करू शकता किंवा ॲक्सिसचं आहे. तर याच्यावर क्लिक केल्यानंतर पुढे तुम्हाला इथे पेमेंट मेथड सिलेक्ट करायचं आहे. क्रेडिट घेऊ शकता, डेबिट घेऊ शकता किंवा UPI through तुम्हाला गुगल पे, फोनपे याच्या थ्रू देखील तुम्ही इथे पेमेंट करू शकता. याच्यावर क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला गुगल पे असेल तर गुगल पे ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. डायरेक्ट रिडायरेक्ट होईल तुमच्या गुगल पेवर, तिथे तुम्हाला पेमेंट करायचं आहे. तुम्ही UPI ID देखील टाकू शकता, UPI ID through पण जाऊ शकता. पेमेंट केल्यानंतर पुन्हा तुमच्या फॉर्मवर यायचं आहे. इथे बघू शकता, पेमेंट रिसिवड सक्सेसफुली असा मेसेज आला पाहिजे. तुम्हाला या तीन डॉटवर क्लिक करायचं आहे. इथे स्टुडंट डॅशबोर्ड असा ऑप्शन दिसतो. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुमचं इथे ॲप्लिकेशन दिसेल. इथे बघू शकता तुम्ही. इथून ॲक्शनमध्ये जाऊन तुम्हाला तुमचं ॲप्लिकेशन फॉर्म डाउनलोड करायचं आहे आणि त्याची PDF तुमच्याकडे ठेवायचं आहे. जर बायपोस्ट हे सर्टिफिकेट तुमच्या ॲड्रेसवर नाही आलं तर तुम्ही हा फॉर्म घेऊन युनिव्हर्सिटीमध्ये जाऊ शकता. याच्यामध्ये पेमेंट रिसिप्टसुद्धा असते आणि तुम्ही युनिव्हर्सिटीमध्ये जाऊन पुन्हा तुमचं सर्टिफिकेटसाठी मागणी करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. अजून जर तुमच्या काही क्वेरीज असेल तर तुम्ही कमेंट करू शकता.